आण्णा ग्रुपच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळ्यात 153 जणांनी केले रक्तदान. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे अण्णा ग्रुपच्या वतीनं शिवजन्म उत्सव सोहळ्यात दुसऱ्या दिवशी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम उद्घाटन वैराग डिजिटल मीडियाच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डिजिटल मीडियाचे पत्रकार किशोर सोनावणे, मुजबिल कौठाळकर, राहुल भालशंकर, संतोष राजगुरू, अजिम शेख तसेच सुजित काकडे, जनसत्तेचे पत्रकार यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी वैजनाथ अण्णा अदमाने, जगन्नाथ अदमाने, महेश पन्हाळे, संदीप पालकर, संदीप उमाप, गणेश शिंदे, कृष्णा खेंदाड, ओम अदमाने, प्रसाद गाठे, अनिल शिंदे, अण्णा उगले, चेतन खेंदाड, अमोल जगदाळे, नाना शिकरे सह जवळजवळ 151 लोकांनी रक्तदान केले. यात 23 महिलांचा समावेश आहे. भगवंत ब्लड बँक बार्शी यांच्या सहकार्यातून सदर कार्यक्रम घडवून आणला. ब्लड बँकेचे गणेश जगदाळे, राधिका बेली, सोनाली झगडे यांनी रक्त संकलनसाठी परिश्रम घेतले. शेवटी सचिन पानबुडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.